कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 ग्रीन FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण बेळंकी येथील प्रगतशील शेतकरी पंकज कोरे यांच्याशी आज आपण द्राक्ष व्यवस्थापन आणि सध्याची मार्केटची परिस्थिती आणि द्राक्षाला कशा भेडसावणाऱ्या समस्या आहेत आणि द्राक्ष पिकवूपर्यंत काय संघर्ष करावा लागतो या विषयावर आज त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. बेभरवशाचा निसर्ग आणि त्यालाही मात देत शेतकऱ्याला दोन हात करून द्राक्ष सध्या पिकवावी लागत आहेत. सध्याचा यावर्षी पाऊस काळ जास्त होता आणि त्या तुलनेनं द्राक्ष बागा कमी आहेत, म्हणजे फळधारणा नीट न झाल्यामुळे द्राक्ष शेती ह्या वेळेला थोडीशी संकटात होती. मात्र या संकटावर मात करत एक चांगला उच्चांकी रेट यावर्षी घेतलेले पंकज कोरे आज आपल्याशी आहेत आणि आपण त्यांच्याशी आज गप्पा मारणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्ते.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की यावर्षी पाऊस जास्त होता आणि यावर्षी द्राक्ष बागासुद्धा तुलनेनं कमी आहेत. मात्र आपण पावसाळ्यामध्ये छाटणी घेऊन आत्ता सध्या अजून द्राक्ष बागांच्या काही ठिकाणी छाटण्या सुरू आहेत. मात्र आपण लवकर छाटणी घेऊन एक योग्य नियोजन करून एक्सपोर्ट होत आहेत आणि कशा पद्धतीने याचं नियोजन केलं आपण?
द्राक्ष पाऊस भरपूर असल्यामुळे जास्त प्रमाणात औषध मारावे लागले. मारून आम्ही ती टिकवण्याचा प्रयत्न करून आतापर्यंत या स्टेपला आणून त्याचा म्हणजे चांगल्यात चांगला फायदा करून एक्सपोर्टलापर्यंत पोचलेला आहे.
साहेब, तसं बघायला गेलं की द्राक्ष शेती यावर्षी बघितलं तर तुलनेनं कमी आहेत, म्हणजे ज्या बागा बऱ्यापैकी फेल आहेत. मात्र आपण निसर्गाच्या एक पाऊल पुढे जाऊन सप्टेंबर ऑगस्टची छाटणी घेतलेली आहे. ते घेत असताना कशा पद्धतीनं औषधं फवारणी आणि तुम्हाला सामना करावा लागला?
सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाऊसच होता. त्यातनं 2-3 वेळा औषधं मारून वगैरे रात्रीचं असतील अशाप्रमाणे मारून आम्ही शेवटपर्यंत हा द्राक्षे टिकवली आणि आता त्याचं हार्वेस्टिंग पण चालू केलं आहे, सुरू केलं.
किती आपली द्राक्ष शेती किती आहे आणि कधीपासून शेती करताय?
आपली द्राक्ष शेती 4.5 एकर आहे. जवळजवळ वडिलांच्यापासून शेतीत केले. त्यानंतर आम्ही आता एक 5-6 वर्ष झालं करतोय. चांगली आहे आपली शेती.
कोणत्या व्हरायटीची आपण साहेब द्राक्ष पिकवत आहे?
आपल्याकडे सुपर सोनाका जातीची व्हरायटी आहे, आपण ती पिकवतोय.
सुपर सोनाका म्हटलं तर एक्सपोर्टसाठी एक उत्तम जात आहे. सुपर सोनाका करत असताना कधी बेदाण्याचा पण काय विचार केला का? बेदाण्याची काही द्राक्ष घेतली का?
सुपर सोनाका कसं दोन्ही पण मार्केटिंग आणि बेदाना दोन्ही पण होऊ शकते.
पण आपण काय बेदाण्याकडे जास्तपणे गेलेलो नाही, मार्केटिंगच केलेलं आहे त्याचं.
आज आपल्याकडे जर बघितलं तर आपल्याला असं दिसतं की एक उत्तम शेतकरी, एक प्रगतशील शेतकरी म्हणून आपण आज नावारूपाला आला आहात. हे शेती करत असताना या अगोदर काय तुम्ही शेतीचा संबंधित काही तुमचा अभ्यासक्रम झाला आहे का?
नाही नाही, शेतीच्या संबंधित आपला कुठला अभ्यासक्रम झालेला नाही, पण यातूनच आपण शिकत शिकत रोज नवीन नवीन जे तंत्रज्ञान येते त्याचं प्रॅक्टिकल नॉलेज करत करतच आपण याच्या इथंपर्यंत पोहोचलेलं आहे.
म्हणजे अनुभव हेच आपलं शिक्षण आहे आणि वडिलांची शेती असल्यामुळे आपण पाहून नवीन नवीन प्रयोग करून आपण आज इथंपर्यंत पोहोचलेला आहात. बरोबर. साहेब, द्राक्ष शेती करत असताना सर्वात महत्त्वाचं असते ती ऑक्टोबर छाटणी. या वर्षीच्या तुलनेत जर ऑक्टोबर छाटणी बऱ्यापैकी झाला, मात्र पाऊस असल्यामुळे गर्भधारणा झाली नाही आणि या वर्षीच्या द्राक्ष बागा बऱ्यापैकी फेल आहेत. याबद्दल आपलं काय मत आहे?
तर उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त, परत पाऊस लगेच लागल्यामुळे काडीची गर्भधारणा व्यवस्थित झालेली नाही, त्यामुळं द्राक्षाला द्राक्ष कमीच लागलेले त्यावेळी, त्यामुळं उत्पादनात पूर्णपणे घट आहे.
बरोबर. आपण कशा पद्धतीने नियोजन केला? कारण आपण पण त्याच पट्ट्यात येऊन सुद्धा आपलं नियोजन व्यवस्थित झालं आणि आज आपल्याला एक चांगला रेट मिळालेला आहे आणि आपण आज आपली द्राक्ष आज हार्वेस्टिंग सुरू आहे. हे नियोजन करत असताना पावसाचा असर आलाच, मात्र ते नियोजन आपण कशा पद्धतीने केला?
ते उन्हाळ्यापासून वेगवेगळे औषधे किंवा पाणी नियोजन करून आपण थोडंसं वेगवेगळ्या प्रकारचे औषधं वगैरे मारून इथंपर्यंत आणलेलं आहे, मग त्याचं फळ आपल्याला मिळालेलं आहे.
सुपर सोनाका आपण जात लावलेली आहे आणि याचं नियोजन औषधात फवारणीचं सगळ्यात महत्त्वाचं नियोजन असतं, ते कशा पद्धतीने करताय आपण? कशानं औषध फवारणी करताय?
आपल्याकडे ट्रॅक्टर आहेत, आपण ट्रॅक्टरनं औषध फवारणी करतोय. परत चिमा स्प्रेइंग आहे, मशीन आहे चिमाची, त्यावर आपला ट्रॅक्टर रेग्युलर ट्रॅक्टर नाही चालला तर आपण चिमाचं स्प्रेइंग घेऊन आपण ते वाचवण्याचा प्रयत्न करून आपण आणलेलं आहे तिथंपर्यंत द्राक्ष.
छाटणी बघितलं तर ऑक्टोबर छाटणी बऱ्यापैकी आपल्या पट्ट्यात केली जाते. आपण छाटणी कधी केला? आता आपलं हा महिना आपला डिसेंबर सुरू आहे आणि अजूनही काही ठिकाणी द्राक्ष म्हणजे अजून मनी सेट नसलेले द्राक्ष आहेत, मात्र आपला आज हार्वेस्टिंग सुरू आहे. आपली छाटणी कधीची होती?
आपली छाटणी 4 सप्टेंबरचा प्लॉट होता, एक 4 सप्टेंबरचा आहे, एक 14 सप्टेंबर, एक 21 सप्टेंबरचा प्लॉट आहे. अशा टप्प्याटप्प्याने आपण छाटणी केलेली आहे.
बरोबर. कोरे साहेब, टप्प्याटप्प्यानं छाटणी घेण्याचं म्हणजे कारण काय असू शकतं?
कामाचं नियोजन व्यवस्थित होतं आहे आणि मानसिक त्रास राहत नाही, ह्यामुळं आपण काय करतो टप्प्याटप्प्यानं छाटणी घेतो आहे.
बरोबर. आता सध्या एक्सपोर्ट सुरू आहे आणि किती तुम्हाला विक्रमी भाव मिळाला म्हणजे पेटीला?
आपल्याला पेटीला एक्सपोर्टला 425 रुपये असा भाव मिळालेला आहे आणि आपण त्याप्रमाणे एक्सपोर्ट करत आहे.
द्राक्ष लावत असताना सध्या आता बऱ्यापैकी द्राक्ष म्हणजे तुटत आहेत बागा. मग द्राक्ष लावत असताना सध्या कोणत्या व्हरायटीची जास्त मागणी होत आहे? नव्यानं जे शेतकरी द्राक्ष लावत आहेत ती कोणत्या व्हरायटीला जास्त प्राधान्य देत आहेत?
जास्त म्हणले तर सुपर सोनाका व्हरायटीला जास्त प्राधान्य आहे, पण नवीन नवीन व्हरायटी आल्यामुळे लोक जास्त त्यांच्याकडे वळलेले आहेत, पण जी सुपर सोनाका व्हरायटी आहे आज ह्याची म्हणजे बाजारात जास्त मागणी आहे.
बरोबर. अगोदर द्राक्ष साहेब कोरे साहेब बघितलं तर वनरूट बागा असायच्या, डॉगरेच्या कमी असायच्या. मात्र वनरूट करत असताना शेतकऱ्याला संघर्ष करावा लागायचा. वनरूट आणि डॉगरेजमधला फरक काय असू शकतो?
वन रूट म्हणजे डायरेक्ट त्याला कलम वगैरे काय येत नाही, ते रोप लावले की डायरेक्ट वरती जाणार आणि जास्त काळ त्याचा टिकत नाही. ते डॉगरेजला कसं याचं लाईफ जास्त आहे, त्यामुळे हे टिकली जाते. याला कलम वगैरे भरून हे जास्त वेळ टिकलं जातं.
पाण्याचं नियोजन बागेला महत्त्वाचं आहे. द्राक्ष हे तसं कमी पाण्याचं पीक आहे. मग पाण्याचं नियोजन करत असताना आपल्याकडे पाण्याचा स्रोत काय आहे आणि पाणी कशा पद्धतीनं आपण नियोजन करता?
आपल्याकडे पाण्याचं बोरवेल्स आहेत, विहिरी आहेत, त्यामुळे आपण पाण्याचं नियोजन त्याप्रमाणे जास्त पाणी जेवढं लागतं तेवढं जेमतेम पाणी देऊन आपण त्याच्यावरती आणतोय.
द्राक्ष असू द्या किंवा कोणतंही पीक असू द्या, सगळ्यात महत्त्वाचं जे शेतीला लागतं ते म्हणजे शेणखत लागतं. शेणखत वर्षातून किती टाकलं जातं आपल्या बागेला?
आपण वर्षातून एकदा खरड चटणीच्या वेळेला दिलं जातं. एकरी एक 3 ते 4 ट्रक आपण शेणखत बागेला दिलं जाते.
बरं. बागेला सगळ्यात जास्त चांगली जमीन कोणती?
बागेला सर्वात जास्त चांगली मुरमाड जमीन असेल, पाण्याचा निचरा होणारी जमीन बागेला असेल, तिथं द्राक्षबाग अतिशय चांगल्या प्रकारे येते.
हे एवढं सगळं बाग करत असताना आपण काही गट शेती वगैरे केल्या का? सगळ्यांनी मिळून शेती करून असं एकमेकाच्या विचारानं करताय का? काय याला कन्सल्टिंग वगैरे कुणाचं सुरू आहे का?
नाही नाही, कन्सल्टिंग वगैरे कोण नाही, आपणही आपल्या स्वतःच्या डोक्यानेच शेती सगळी करत आहे.
काही औषध कंपन्या असू द्या किंवा कन्सल्टिंग करणारे मार्केटला अवेलेबल बऱ्यापैकी आहेत तज्ज्ञ, आपल्याकडे कधी आले होते का बाबा आमच्या नियोजनानं जर केला तर चांगलं उत्पादन मिळू शकतं असं कधी?
नाही, आपल्याकडे आलेले आहेत, पण आपण कसं त्यांच्यात जे सल्ला सांगतील ते ऐकून घेणे, तर आपल्या पद्धतीनं पटेल तसं आपण त्याप्रमाणे आपण शेती केलेली आहे.
हां, बरोबर. आता सध्या द्राक्ष बागेला थिनिंग वगैरे कन्सेप्ट आपण कधी राबवला का आता या द्राक्षाला?
नाही, आपण तर काय थिनिंग वगैरे काय कन्सेप्ट हा राखवलेला नाही, कारण नॅचरली गळ करूनच आपण घेतोय, त्यामुळे थिनिंग वगैरे या असं काय आपण कधी करत नाही.
आता ज्यानंतर आपलं हार्वेस्टिंग सुरू आहे आणि राहिलेली द्राक्षे जी असतात ती कुठं लोकल बाजारपेठला विकली जातात का? त्यानंतर त्याची काय बेदाणा तयार केला जातो?
लोकल मार्केटला पण जातात किंवा बेदाण्याचं जर शुगर व्यवस्थित असेल तर आपण बेदाणा करतो, पाठीमागं राहिलेलं असेल तर त्याचं, नाहीतर लोकल मार्केटला आपण बॉक्स भरून पाठवतो ते.
बरोबर. ॲव्हरेजली किती टनापर्यंत माल निघतोय आता?
टनेज म्हटलं तर एकरी तसं बघायला गेलं तर एक 4000-5000 पेटीपर्यंत एकरी ॲव्हरेज मिळू शकते. व्यवस्थित बाग चांगली असेल तर एक 4-5 हजार पेटी मिळू शकते.
यावर्षी पाऊस जास्त होता, त्यानंतर आता थंडी आहे आणि आता त्यानंतर ऊन पण जास्तच होतं, त्याचा काय परिणाम होतोय का? आता थंडी आता वाढायला लागली आणि एकदमच मध्ये कमी झाली.
थंडी एकदम कमी जास्त आले, परत ऊन जर पडाला तर द्राक्षाला क्रॅकिंगचं प्रमाण होऊ शकते किंवा माल न फुगणे या प्रकारच्या समस्या जाणवू शकतात.
जाणवू शकतो. त्याच्यावरती काय उपायासाठी काय करूया आपण?
त्याच्यावरती थंडी जास्त असेल तर त्याच्यावरती आपण काय उपाय करू शकत नाही. मग थोडंसं कॅल्शियम लेवल वाढवणे, फॉस्फरस लेवल वाढवणे, याप्रमाणे थोडंसं फुगवण जास्त होईल का, किंवा क्रॅकिंगवरचे औषध मारून त्यांना थांबवणे हाच पर्याय आपण करू शकतो.
व्यापारी डायरेक्ट इथे येऊन माल घेऊन जातात, त्यानंतर आपणाला जे काय अपेक्षित रक्कम आहे ती आपण ठरवली जाते. मला एक सांगा की बऱ्याच ठिकाणी आता व्यापाऱ्यांच्या द्राक्ष सेवा संघ असू शकतो किंवा विज्ञान महामंडळ यामार्फत आपली द्राक्षे दिली जातात किंवा संघ आपण देत असताना डायरेक्ट व्यापाऱ्याशी व्यापारी इथे येऊन हे केले का कुठल्या संघाशी आपण संलग्नित आहात?
नाही, आपण कुठल्या संघाशी संलग्नित नाही, आपण डायरेक्ट व्यवहार केलेला असेल आणि ज्या दिवशी कटिंग कंप्लीट होईल किंवा गाडी त्या दिवशी काटा संपला की आपल्या जागेवर पेमेंट घेऊनच आपण गाडी तिथून सोडतो.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते आपले बेळंकीतील प्रगतशील शेतकरी पंकज कोरे, ज्यांच्याशी आपण आज गप्पा मारल्या. आता सध्या अजून द्राक्ष छाटणे सुरू आहेत किंवा मनी सेट नाहीत, मात्र यांची बाग आता हार्वेस्टिंग झालेली आहे आणि सध्या एक्सपोर्ट त्यांनी केलेला आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे
7083484905.
आपणास काय का मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
90.4 Green FM. Suno Green Raho Evergreen.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.